अवकाळी पावसामुळे फोंडा तालुक्यातील पिकांची नासाडी झाली आहे पीक पाण्याखाली गेल्यानंतर शेतकऱ्यांचं मोठं झालं आता पाऊस पडलेल्या बद्दल ते पडले पाऊस पडले आणि मशिन घालू मेळना आणि मशिनं जाल्यार ते देवान म्हणजे काम करून त्यांना न्हू पावसान ती चलना खेस्ता खेस्ता पावस पाऊस वय वत जातग झाली आता दां दहा अकरा म्हणजे ते चालू केले म्हणजे बाई सांचा पाऊस येतो म्हणून ते करून सगळी इब्टच झाली भाताची थोडे आमक पण किती मेळ घात कसे पळ आता पण अर्धे अर्धन ते गेले अर्धे किती बाबा पांच खाणी जाता धा खाणी जाता पांच खाणी मेटले इथल्या म्हणजे बरं आतां आता सुरवात केल्या आता सुरवात केल्या मशिनं हडल्या मशिनं ही दोन येल्या मशिनां तीन ओके ओके ना संतराम लोका गाडी हां मी आता कि आनी? आ, आनी? ने पाऊस पडला कारण छाता जे कसे किते असे लुकसनी झालेत मु लोका पाव मेले आणि आणि पाऊस पण बरोबर पडला नु भाई किते छाता बय एम बात जे पास आठवे पडले आ आठडे पडले सगळे आणि कसे किते मागीर ते ते कसे किने काढूं मैटल हो मासे मेळटा मैडन बोले बोले काढबाजी म्हणजे सगळ्या का मैच ना

शिंदखेडी तालुका शेतकरी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं पन्नास शेतकऱ्यांचा गट वेंगुर्ला आणि दापोली येथे अभ्यास दौऱ्यासाठी रवाना झाला आहे काजू लागवडीची माहिती जाणून घेण्यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला आहे तालुका फार्मर सोसायटीच्या मार्फत जो हो टूर जाता फार्मर खाती हो पन्नास शेतकऱ्याचो टूर आसा आणि स्पेशली काजूचे कल्टिवेशन जे आसा ते आमच्या भागांत चड आसा आणि आमचे एरिया जे आसा ती गोयांत सगळ्यांत चड काजू कल्टिवेशन आसा म्हणून हो जो टूर आसा हो शेतकऱ्यां जसं व्यावसायिक दृष्ट्या कसं लागवडीक आणि त्याचा उपयोग असा जातो ते शिकपा खाती पहिली जो असा आम्ही वेंगुर्ला वयताले जे काजू आणि आंबा रिसर्च स्टेशन असा थंय वेंगुला वतले आणि त्याच्या उपरांत दापोली जी युनिवर्सिटी आहात डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ जे आता दापोली थंय वतले आणि वेगवेगळी सेक्शनं आहात त्यांची हॉर्टिकल्चर असं असा आणि जे जे आमच्या एलाइट जी, जी, जी सेक्शनं आसात ती सगळी स्टडी करताले आणि शेतकरांचे कितें वेगवेगळे जे इच्छा असतात किंवा तेंचे जे क्वेश्चन असतात तेंचे निवारण करपाचे प्रयत्न करताले सुरुवातीक आम्ही आता वेंगुर्ला रिसर्च स्टेशनचे वैतले आणि वेगवेगळी जी हॉर्टिकल्चर क्रॉप असतात तिथून आंबे असतात काजू मेन असतात आणि बाकी जे हॉर्टिकल्चर क्रॉप असतात त्याचे जे किंवा वेगवेगळे जाती असतात त्यांचे वेगवेगळे जे उद्दिष्ट असतात ती साध्य करप आम्ही वेंगुर्ला रिसर्च स्टेशनचे उपरांत मागीर दापोली असा हे दापोली दोन दीस उरताली की सगळे सेक्शन असतात डिपार्टमेंटाची किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची वेगवेगळी सेक्शन असतात युनिवर्सिटीची ती सगळी अभ्यास केली यांचे जे शेतकऱ्यांचे किती शेतकरी पन्नास शेतकरी हे सत्तरीतल्या सगळे आणि किती दिस टूर तीन राती म्हणजे टोटल चार दिस टूर नमस्कार आज खरेच आमचे सत्तरी फार्मर्स कॉपरेटिव्ह सोसायटीचे भाग्य असा आज आम्ही पन्नास फार्मर्सांक टूर धाडटा जे महाराष्ट्रात दापोली रत्नागिरी हंगा काजू कल्टिवेशन सगळे ज्ञान घेवतले आज आज जो हो प्रोग्राम घडता आमचे बोर्ड ऑफ डायरेक्टर सगळे असे सगळे काम करत असे बरोबरच हा खरेच आय एक ऋण व्यक्त करूक सोदता की आमचे जडवे साहेबांचे जे ज्यांक लागून आज हो टूर खरंच सत्तरीच्या लागून एक बऱ्यापैकी टूर जाता आणि त्यांच्या खाती आज जे कितें शेतकरी जे शिकून येतले आज हे सगळेच श्रेय त्यांना वयता ते एक बोर्ड मेंबर असल्याकारणान त्यांचे सहकार्य आमचं सदाच असतात आम्ही सगळे बोर्ड मेंबर बोर्ड ऑफ डायरेक्टर चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन यांच्या वतीने आम्हाला त्याच्या मनापासून आभार मागतात आपण पाहत तीन इंगोवा चोवीस तास कोळवा येथे त्रेचाळीस वर्षीय शर्मिला गावडे यांचा त्या राहत असलेल्या घरात कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला म्हापसा अग्निशमन दलाच्या मदतीनं घराचे कुलूप तोडण्यात आले या प्रकरणी म्हापसा पोलीस अधिक तपास करत आहेत तुमची बंटी माझी भणटी म्हणजे कितले दिस भीत असली आम्ही ये नसले की आम्हाला आई म्हणजे आई आली मागे आई ते असे आई आणि बेस्टे पाय भोवताले हे करता दोघणी हा आई कडेन येयली ती एटी फाय सारखी आता मारांक काल फुल दिली हॉस्पिटल दोघणी हेक ओके एक हर फ्लॅटान दोघांत राहताले आई आनी आई आणि तुमची रावताली हय ओके मग तुमकले आमच्या आयोग आयजच हां तुमकां कळ्ळें मग पोलीस येले तुम्ही कंप्लेन केली पोलीस ओके दार बंद असले म्हणून म्हणजे दार किया बंद म्हणून ओके मग किती दीस दार भीत असली ती ओके भणीचे नावि शर्मिला ओके जे हर एक डेड बॉडी सापडली म्हणून जी इनफॉर्मेशन तेज्या त्याच्याबद्दल मातशें सांगा किती इन्फॉर्मेशन ते डेड बद्दल बॉडीबद्दल इन्फॉर्मेशन देत सोळा चवदा पण ती कंट्रोल कोणतो कॉल आयला की डोर लॉक झाला आणि लेडी ट्रॅप झाले जी एस साईन केले बस जाऊन आम्ही टर्न आउट केला युटी क्रूथ ऑल इडी तसेच शेड जाऊन दोन ड्रायवर जी जीएम देसाय